आज आपण गावचा मसाला वापरून छान अशी वाटाणा, बटाटा आणि फ्लॉवरची भाजी करणार आहे, ज्याची चव खूपच स्पेशल असणार आहे. सर्वात अगोदर एका टोपामध्ये आपण पाणी गरम करून मीठ आणि थोडीशी हळद टाकून ते गरम करायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये फ्लॉवर घालायचे आहेत. तर फ्लॉवर मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत, एवढे त्याचे तुकडे केलेले आहेत. तर आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे फ्लॉवर उकळून घ्यायचे आहेत. फ्लॉवरमध्ये बारीकसे किडे असतात, त्याच्यामुळे असं केल्यामुळे ते वरती येतात. आपण एक तवा गरम केलेला आहे, त्या तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि 2 मोठे कांदे मी घेतलेले आहेत, ते उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला लालसर असा करायचा आहे. गॅस आपण स्लो टू मिडियम ठेवायचा आहे. तर इथे आपले 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपण फ्लॉवरचा गॅस बंद करून फ्लॉवरचं पाणी काढून टाकायचं आहे. इथे कांदा सुद्धा लालसर झालेला आहे. आतमध्ये थोडीशी जागा करायची आहे, त्या आपण मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेणार आहे. त्याचबरोबर यामध्ये तीळ घालायचे आहेत 2 चमचा आणि 1 चमचा खसखस घालायचे आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवलेला आहे. खसखस उडते, त्याचबरोबर तीळ सुद्धा उडतात, त्याच्यामुळे त्याच्यावर त्याचा कांदा आपण ठेवायचा आहे, जेणेकरून ते उडणार नाही आणि छान असं ते परतून घ्यायचं आहे. तर सर्व आपण छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी सुक्कं खोबरं घालणार आहे. तुम्ही खोबऱ्याचा किस करून टाकला तरी चालेल. मी असे पातळसे त्याचे काप केलेले आहेत आणि लालसर होईपर्यंत आपण हे छान असं हे परतून घ्यायचं आहे. तर पहा, आपला जो मसाला आहे छान असा आपण भाजून घेतलेला आहे. परफेक्ट मसाला भाजलेला आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आणि सर्व मसाला एका प्लेटमध्ये काढून गार होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. मसाला गार झाला आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा मसाला आपल्याला वाटायचा आहे. मी छोटं भांडं घेतलेलं आहे आणि पूर्ण मसाला जो आपण भाजलेला आहे तो सर्व काढायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याची बारीक अशी आपल्याला पेस्ट करायची आहे. तर इथे आपण थोडंसं हे वाटून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण लसूण घालणार आहोत 10 ते 12 पाकळ्या, त्याचबरोबर 1 ते 1.5 इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर कोथिंबीर मी बारीक कापून घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मसाला आपला एकदम बारीक पेस्ट तयार करायची आहे. तर इथे आपला मसाला जो आहे एकदम बारीक असा आपण करून घेतलेला आहे. पहा, पेस्ट तयार झालेली आहे. एका कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये आपण जो मसाला तयार केलेला आहे तो मसाला, पूर्ण मसाला मी घालणार आहे. जर तुम्ही थोडीशीच भाजी करणार असाल तर अर्धा मसाला ठेवून द्या, पण पूर्ण मसाला मी टाकलेला आहे आणि छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे.
आपला जो मसाला आहे छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर आमच्या गावाकडे चिकन किंवा मटनसाठी छान असा हा घरगुती मसाला तयार केला जातो, स्पेशल मसाला आहे. तर यामध्ये एसर असतं. तुम्ही एसरचा मसाला खाता का कधी, तर त्याच्यापासून काय recipe बनवता का ते कमेंटमध्ये सांगा. तर तो एसरचा मसाला मी 2 चमचा आणि लाल येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची 1 चमचा पावडर टाकलेली त्याच्यामध्ये. छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे. तर मसाले आपले छान असे परतले आहे आणि तेल सुटले आपल्या सर्व मसाल्यांना. आता यामध्ये आपण जे फ्लॉवर गरम केले होते ते घालायचे आहेत, वाटाणे घालायचे आहेत आणि त्याचबरोबर मी एक मोठा बटाटा कापून त्याचे बारीक काप केले होते. तर पाणी नाही घालायचं, फक्त बटाटे घालायचे आहेत आणि छान असं हे आपण एकदा परतून घेऊया. तर सर्व जे मसाले आपण टाकलेले जरा सुक्कं झालेलं आहे, यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलं होतं. आता छान असं हे 2 मिनिटं आपण परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. छान असे मसाले शिजले पाहिजेत. तर आपण छान असं याला शिजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर एकदम गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा मी थोडंसं कोमट पाणी घालूनच ते टाकलं होतं. गरम पाणी टाकल्यामुळे आपला जो भाजी आहे ना त्याची टेस्ट छान लागते. जर थंड पाणी टाकलं गार तर टेस्ट बरोबर लागणार नाही, त्याच्यामुळे गरमच पाणी वापरायचं आहे. मिक्स करून घेतलं, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपण आता मीडियम गॅसवरती एक उकळी येऊ देणार आहोत. एक उकळी आलेली आहे, एकदा आपण हे हलवून घेऊया. पुन्हा आपण याला 5 ते 7 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजू देणार आहोत. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि छान अशी तरी सुद्धा आलेली आहे. जर झाकण ठेवलं असतं तर तरी ती आली नसती, सर्व तेल त्या झाकणाला लागलं असतं. तर इथे आपण छान असा आपला बटाटा आणि सर्व भाज्या शिजलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरतून आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा चेक करायचं की बटाटा शिजला की नाही. खूपच गाळ असं नाही शिजायचं, खूप जास्त प्रमाणात बटाटा नाही शिजवायचा, जरासं व्यवस्थित कच्चा राहायला पाहिजे. असं 80% आपण हे शिजवणार आहोत. एकदम गाळ शिजवलं तर बरोबर टेस्ट लागत नाही. तर छान असे ही आपली recipe तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास Like करा, Share करा. धन्यवाद.